घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेनंतर राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप. होर्डिंग कंपनीच्या मालकासोबत उद्धव ठाकरेंचा फोटो राम कदमांकडून पोस्ट, तर राऊतांचाही पलटवार. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू. इगो मीडियाच्या कंपनीचा मालक भावेश भिंडेवरती गुन्हा दाखल. अग्निशमन दल एनडीआरएफनं बचाव कार्य थांबवलं. पालघरच्या उमेदवारासाठी महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते मैदानात. हेमंत सावरांसाठी फडणवीसांची डहाणूमध्ये सभा, तर भारती कांबळींसाठी ठाकरेंची वसईत होणार सभा. शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका पुढे ढकलल्या. शिक्षकांच्या सुट्ट्यांवर विरजण नको म्हणून निवडणूक आयोगाकडून निवडणुका तूर्तास स्थगित. मनोज जरांगेंनी पुन्हा उपसलं उपोषणाचं हत्यार. लोकसभा निकालाच्या दिवशी म्हणजे चार जूनपासून जरांगेंचं उपोषण. विधानसभेआधी मराठा आरक्षण देण्याची जरांगेंची मागणी. नांदेडमध्ये आयकर विभागाच्या छापेमारीत एकशे सत्तर कोटींची मालमत्ता जप्त. फायनान्स कंपनीसह सहा ठिकाणी छापेमारी, चौदा कोटींची रोकड, आठ कोटींच्या किमतीचं सोनं जप्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज भरला. कालभैरव मंदिरात मोदींची पूजा.